सध्या सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह चालू आहे. ठिकठिकाणच्या मंडळांना राजकीय नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी किंवा सेलिब्रिटींनी दिलेल्या भेटी हा चर्चेचा विषय ठरतोय. पण सध्या सगळ्यात जास्त चर्चा कसली असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या गणपतीच्या दर्शनाची, मोदींनी केलेल्या गणपतीच्या आरतीची. बुधवारी म्हणजे 11 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले. तिथं चंद्रचूड या दाम्पत्यानं पंतप्रधानांचं स्वागत केलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गणपतीची आणि गौरीची आरती केली. या सगळ्या प्रसंगाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. आरती करतानाचा फोटो स्वतः मोदींनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती टाकला आणि त्याला इंग्लिश आणि मराठीमध्ये कॅप्शन सुद्धा दिलं. साहजिकच या गोष्टीची देशभरात प्रचंड चर्चा व्हायला लागली. पण यावरून सरन्यायाधीश चंद्रचूड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका व्हायला लागली आहे. पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही भेट घेतली आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षावर सुनावणी प्रलंबित असताना चंद्रचूड यांची भेट घेतलीच कशी, असा सवाल विरोधकांकडून मोदींना केला जातोय. तर दुसऱ्या बाजूला सरन्यायाधीश आणि मोदींची सरन्यायाधीशांच्या घरीच भेट झाल्यानं सरन्यायाधीश पदाच्या स्वातंत्र्याबद्दलचा विश्वास हा कमी झालेला आहे. कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन करण्यात आलंय अशी टीका सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर केली जाते. पण या टीका नेमक्या का होत आहेत? मोदी आणि चंद्रचूड यांनी खरंच कायदा मोडलाय का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. पंतप्रधान आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्यावरती कायदा मोडला अशा टीका होत आहेत. यासाठी संविधानातल्या आर्टिकल 50 आणि न्यायाधीशांसाठी असलेल्या कोड ऑफ कंडक्टचा दाखलाही दिला जातोय. सुप्रीम कोर्टातल्या ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी सरन्यायाधीशांनी कार्यकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था यांच्यातल्या अलिप्ततेमध्ये तडजोड केली आहे, त्यामुळे सरन्यायाधीशांच्या स्वातंत्र्यावरचा विश्वास पूर्णपणे उडालाय असं ट्विट केलंय. ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी न्यायाधीशांना असलेल्या कोड ऑफ कंडक्टचा दाखला हा ट्विटमधनं दिलेला आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी कायदा मोडलाय का अशी चर्चा होतीये. त्यामुळं आधी पाहूयात की संविधानात याबद्दल काही तरतूद आहे का, कोड ऑफ कंडक्ट नेमकं काय सांगतो ते. तर संविधानातल्या आर्टिकल 50 मध्ये the state shall take steps to separate the judiciary from the executive in the public services of the state असं नमूद करण्यात आलंय. त्यामुळं सरकारनं न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळं करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. आता हे समजून घ्यायचं झालं तर राज्यानं किंवा केंद्रानं सरकारमधल्या व्यक्ती आणि न्यायपालिकेत काम करणाऱ्या व्यक्ती यांच्यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे असं नमूद केलेलं दिसून येतं. पण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आर्टिकल 50 मधल्या उल्लेखानुसार the state शाल असं नमूद करण्यात आलेलं आहे. The state should or the state must असा उल्लेख असता तर ही गोष्ट बंधनकारक आहे असं म्हणता आलं असतं.
सोबतच आर्टिकल 50 हे संविधानाच्या चौथ्या भागात येतं, ज्यामध्ये directive principles of state policy म्हणजे सरकारसाठी मार्गदर्शक तत्व ही नमूद केलेली आहे. आता ही मार्गदर्शक तत्व सरकारनं अवलंबवावी याचा विचार करावा असं अपेक्षित असतं, पण यांचं बंधन नसतं. त्यामुळे सरन्यायाधीश आणि सरकारमधले उच्चपदस्थ यांच्यामध्ये अंतर असावं असे संकेत आहेत, पण कायदा तसा नाहीये. आता येतो दुसरा मुद्दा, तो म्हणजे न्यायाधीशांसाठी असलेले कोड ऑफ कंडक्ट. तर 7 मे 1997 ला सुप्रीम कोर्टाच्या फुल मीटिंगमध्ये restatement of values of judicial life म्हणजेच न्यायिक जीवनातल्या मूल्यांची पुनर्स्थापना करत 16 मूल्य कोड ऑफ कंडक्ट म्हणून आत्मसात करण्यात आली. यातलं एक मूल्य, a judge should practice a degree of aloofness consistent with the dignity of his office, म्हणजेच न्यायाधीशानं आपल्या पदाची गरिमा ठेवत पदाच्या प्रतिष्ठेला अनुसरून काही प्रमाणात अलिप्त राहायला हवं. तर आणखी एक मूल्य आहे, ते म्हणजे every judge must at all times be conscious that he is under the public gaze and there should be no act of omission by him which is unbecoming of the high office he occupies and the public esteem in which that office is held. म्हणजेच प्रत्येक न्यायाधीशानं कायम याबद्दल सतर्क राहिलं पाहिजे की आपण कायम लोकांच्या नजरेखाली आहोत आणि आपल्याकडून असं कोणतंही कृत्य घडू नये किंवा कुठलंही कृत्य वगळलं जाऊ नये ज्यामुळे आपण ज्या उच्च पदावरती आहोत त्या पदाचा आणि त्या पदावर असलेल्या लोकांच्या विश्वासाला ते अशोभनीय असेल. अर्थात हे सुद्धा फक्त संकेतच आहेत, नियम किंवा कायदा नाहीये. त्यामुळं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खासगी भेटीनं कायदा हा मोडलेला नसला तरी आखून दिलेले संकेत हे मोडले गेलेले आहेत अशी टीका सध्या केली जाते. आता या सगळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरन्यायाधीशांची भेट ही राजकीय हेतूने घेतली असे सुद्धा आरोप होत आहेत. याचं कारण म्हणजे धनंजय चंद्रचूड हे महाराष्ट्रातले आहेत. त्यांच्या घरी पंतप्रधान मोदींनी भेट दिली, सदरा आणि टोपी असा महाराष्ट्रीयन पोशाख केला. त्यानंतर ट्विट करताना ते सुद्धा मराठीमध्ये केलं. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आता अगदी काही महिन्यांवर आलेल्या आहेत. सोबतच महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाची सुनावणी ही कोर्टामध्ये प्रलंबित आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे या सुनावणीमध्ये पक्षकार असलेले पक्ष एनडीएचा भाग आहेत आणि नरेंद्र मोदी हे एनडीएचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे सुनावणी सुरू असताना ही भेट का झाली, नेमका उद्देश काय होता, मोदींना सुनावणीवरती प्रभाव टाकायचा होता का, अशी टीका सध्या मोदींवर होतीये. आगामी निवडणुका, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांमध्ये मोदींचा करिश्मा चाललेला नाहीये अशी टीका झाली होती. त्यामुळेच नरेंद्र मोदी मराठी सरन्यायाधीशांची भेट घेऊन मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत अशी टीका सुद्धा विरोधकांनी केली आहे. तर भाजपकडनं हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे असं प्रत्युत्तर विरोधकांना देण्यात आलेलं आहे. टीका फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींवरतीच होते असंही नाहीये, तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावरही टीका होतीये.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी सरन्यायाधीश पदावरती चंद्रचूड यांच्यासारखी व्यक्ती असताना 3 वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जाते, घटनाबाह्य पद्धतीने सरकार पाडलं जातंय, हे सरकार घटनाबाह्य आहे असं सरन्यायाधीश स्वतः वारंवार सांगत राहिले, तरी निर्णय आणि निकाल होत नाहीये आणि ते आता निवृत्तीला आले. काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले, यामागे सरकार वाचवण्यासाठी वेगळं काही घडतंय का? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षांसारखे महाराष्ट्रातले स्वाभिमानी पक्ष पूर्णपणे संपवण्यासाठी न्यायालयाची मदत तर घेतली जात नाहीये ना? या लोकांच्या मनातल्या शंका नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीशांच्या भेटीनं पक्क्या झालेल्या आहेत असा आरोप राऊतांनी केलेला आहे. तर माकपच्या नेत्यांनी चंद्रचूड यांच्या या कृतीनं न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळामध्ये असलेली रेष मिटली गेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी न्यायव्यवस्था आपल्या हातात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न यातनं केलाय अशी टीका केली आहे. 2 महिन्यांनी निवृत्ती घेतल्यानंतर चंद्रचूड यांना राज्यसभेचे खासदार, राज्यपाल, अदानींच्या कंपनीचे बोर्ड ऑफ डिरेक्टरचं पद किंवा भारताचे नवीन कायदेमंत्री असं कुठलं पद हवंय का, अशी टीका सीपीआयएमचे नेते डॉक्टर अशोक ढवळे यांनी केली आहे. सुप्रीम कोर्टातल्या काही ज्येष्ठ वकिलांनी सुद्धा चंद्रचूड यांच्या या भेटीला लक्ष केलेलं पाहायला मिळतंय. अशा घटनांच्या संदर्भात 22 मार्च 1980 ला न्यायाधीश VD Tulzapurkar यांनी नोंदवलेले एक निरीक्षण सुद्धा चर्चेत आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे तत्कालीन न्यायाधीश PN Bhagwati यांनी पंतप्रधान इंदिरा गांधींना कौतुक करणारं पत्र लिहिल्याची चर्चा झाली होती. त्यावरती तुळजापूरकर यांनी एखाद्या राजकीय नेत्याच्या राजकीय विजयाबद्दल न्यायाधीशांनी पुष्पगुच्छ किंवा अभिनंदनाचं पत्र पाठवायला सुरुवात केली, उच्च पदावर विराजमान झाल्याबद्दल नेत्यांचं कौतुक केलं तर लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होईल असं निरीक्षण नोंदवलं होतं. यावरनं न्यायाधीशांसाठी आखलेले संकेत आणि सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गणपती दर्शनासाठी निवासस्थानी झालेली भेट याच्यावरती टीका होताना दिसतीये. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.